मित्रांनो, तेवीस जुलै अमावस्या आणि गुरु पुष्य अमृत योग येत आहे, तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी महालक्ष्मी अष्टक, विष्णू सहस्रनाम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, कमलात्मक मंत्र आणि स्वामी समर्थचं एक माळ अशी तुम्हाला सेवा संपूर्ण महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करायची. तर गुरु पुष्य अमृत योगावर दोन, पाच, दहा मिली, पाचशे मिली तुम्ही सोने आणून ते आपल्या लॉकरमध्ये पूजा करून लाल कपड्यात ठेवावे. म्हणजे आपल्यावर जे काही सोनं नाणं मोडण्याची वेळ येते तर ती गुरु पुष्य अमृत योगावर जर सोने आणले तर ती वेळ आपल्यावर येत नाही. म्हणून गुरु पुष्य अमृत योगावर सोने खरेदी करायला खूप काही महत्त्व आहे. तर चोवीस जुलै अमावस्येच्या दिवशीच गुरु पुष्य अमृत योग येत आहे, तर या दिवशी सर्वांनी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या सेवा नक्की करायचा. लक्ष्मी सहस्र नावाचा जप करायचा, विष्णू सहस्र नावाचा जप करायचा. याच्याने आपल्या घरात धनधान्याचा भंडार भरलेला राहतो आणि एक लांब वातीचा दिवा माता लक्ष्मीला लावावा.